माता मळगंगेच्या चरणावर लीन होतो. आदर्श ग्राम पिंपळवंडीच्या प्रत्येक असलेल्या उंबरठ्यावर माझा माथा झुकवतो आणि किल्ले शिवनेरीच्या तमाम असलेल्या माझ्या मायबाप जनतेसमोर मी आयुष्यभर नतमस्तक होतो की ज्यांनी मला माझ्या आयुष्याला उंची दिली आहे त्या सर्व मान्यवरांना मी प्रथमतः अभिवादन करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आदरणीय साबीरभाई शेख, सन्माननीय बाळासाहेबजी दांगट, सन्माननीय सुरेशभाऊ वाजगे, सन्माननीय अंबादासजी हांडे आणि माझे सर्व नेते मंडळी. खरं तर मी तुमचा कार्यकर्ता आहे, तुम्ही सर्व माझे नेते आहेत, ज्याच्यामध्ये सतीशभाई कसबे असतील, बालूलालजी गाडवे असतील, विश्वासराव आमले पाटील असतील आणि पंकज असेल, सुदर्शन असेल, असे कितीतरी कार्यकर्ते जयसिंग बोलल्याप्रमाणे. खरं तर मला माफ करा, एकाचं नाव घेताना अनेकांचे नाव राहायचे. आज भीती आनंद भाऊ, खूप भीती. मी मगाशी काही गावांची नावं सांगत होतो, काही कार्यकर्ते नावं सांगत होतो, पण प्रत्येक गाव आणि प्रत्येक गावचा किल्ला हा या वेळेला फक्त छत्रपतीच्या शिवरायांच्या स्वाभिमानासाठी लढला आणि तो जिंकला. आपल्या सर्वांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय मंदा मंदाकिनीताई दांगट इथं उपस्थित आहे, गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई, उपसरपंच मयूरजी पवार आणि सर्व सन्माननीय पिंपळवंडीकर, सर्व सदस्य सदस्या भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा विजयाचा क्षण मागच्या पर्वानंतर हा फार दैदिप्यमान विजय आपल्या सर्वांना साकारता आला. सगळे पुढारी म्हटले की शरद सोनवणे संपले, पिंपळवंडीची आमदारकी पुन्हा उभी राहणार नाही. मी बाळासाहेब दांगट साहेबांना एक वर्षापूर्वी बोललो होतो, जर भगव्याच्या रूपाने जर तुम्हाला तिकीट मिळाली तर तुमच्या समोर हा शरद सोनवणे कधीही निवडणूक लढणार नाही. काही लोक अर्थाचा अनर्थ करतात, मी शब्दाचा पक्का आहे, मी या मळगंगेचा सुपुत्र आहे, मी शिवरायांचा छावा आहे. एकदा शब्द दिला तो दिला, त्याच्यातून मागा कधी आयुष्यात येत नाही. आणि बाळासाहेबांनी जसं बोललो तसं शरद राऊतला सुद्धा बोललो. सूरज साक्षीला आहे की जर अध्यक्षांना जर तिकीट राष्ट्रवादीतून आली अध्यक्षांना तिकीट आली, खूप वर्ष लढतायत ते ह्या मातीतून, ह्या गावातून, खूप लोकांसाठी त्यांनी आयुष्य खर्च केलेलं आहे. आणि जर अध्यक्षांना जर तिकीट आलीच आणि अख्खं गाव जर संभाजी अण्णा तुमच्या ज्येष्ठ मंडळी फकीरच्या माझ्याकडे आलीच दादाभाऊ सारखी, तर मी निरुत्तर होऊन जाईल. मी संतोष गोटले गोष्ट वारंवार बोलले. आणि संतोष, जर का महाविकास आघाडीची जर तिकडे शरदराव लेंडे साहेबांना आले तर पुन्हा एकदा पाच वर्ष गाव म्हणून आपल्याला आयुष्यभर थांबावं लागेल. शरदरावांच्या पायरीला मी पाय लावणार नाही, हा शब्द मात्र माझा होता, हे तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, अध्यक्षाची काही मजबुरी असेल, ते आले नाही, नाही येऊ द्या, नाही येऊ द्या, पण अध्यक्षावर आपण प्रेम केलेलं आहे, कारण ते आपले कालही नेते होते, आजही नेते आणि उद्या सुद्धा या गावचे ते नेते राहतील, हे सुद्धा मी आपल्या सर्वांना सांगतो. काय काय तरुण कार्यकर्ते बरोबर आहे, ते संघर्षातून आले. आमचा अभिजित बोलला काही चुकीचं नाही, आमचा विलास दादा बोलू ते काही चुकीचं नाही, पण शेवटी गाव ही आपली ताकद आहे. आपल्याला गावाला टिके पुढे घेऊन जायचं आहे. ठीक आहे, आता इतक्या वर्षाचा संघर्ष त्यांनी केला, संधी पाहत होते, मिळत होते, नाही मिळाली. एकदम कोणात जाऊन माझं नेतृत्व स्वीकारलं त्यांना कदाचित शक्य झालं नसेल, पण मला एक गोष्टी खंत जरूर आहे, गाव म्हणून सर्वांनी माझ्या उमेदवाराच्या वेळेला एकत्र यायला पाहिजे होतं. सहकार्य नका करू, तुम्हाला अडचणी आहेत, पण गावच्या व्यासपीठावर यायला पाहिजे होतं. मला खंत आहे, सर्वांनी यायला पाहिजे होते. बहादूर शेट्टी यायला पाहिजे होते, रघुनाथ शेट्टी यायला पाहिजे होते, बाळासाहेब कांबळे यायला पाहिजे होते. का नाही आले? काय चुकलं माझं? काय कमी केलं या गावाला मी माझ्या आयुष्यामध्ये? कधी कोणाचा अपमान केला? कधी कोणाला त्रास दिला? या गावामध्ये कोणाला त्रास दिला मला एका माणसाने सांगावं. संगीताताई वाघ, सांगा मला कोणाला त्रास दिला मी माझ्या आयुष्यामध्ये? तुम्ही कसे वागले आमच्यावर? आम्ही कधी वागलो का तुमच्याशी वाईट? परंतु गावाची मर्यादा आणि गावापेक्षा कोणी मोठा असू शकत कोणच नाही असणार. गावापेक्षा कधीच कोण मोठं नाही, मी पण नाही, मी पण शून्य आहे या गावापुढे, किरकोळ आहे, पाला पाचोळा आहे शरद या गावापुढे. माझ्या पिंपळवाडीचा गाजावाजा कालही होता, आजही आणि आयुष्यामध्ये ठेवायची जबाबदारी आपल्या सर्वांची. गावापेक्षा कोणी मोठा असू शकत नाही. मला असं वाटत होतं की आज विजय झाला तर आज तरी सगळी मंडळी येतील, पण नाही आली. पण गावाने मला काही कमी नाही केलं. मी तुमच्या ऋणात आहे आयुष्यभर. फाटक्या कार्यकर्त्यांनी यावं आणि माझ्या कानाला हात लावा आणि सांगावं की दादा माझं हे काम करावं. जर तुमचं काम नाही केलं तर भीमाजी शेठ सुरांची अवलाद सांगणार नाही. सर्वसामान्यांचा चेहरा, सर्वसामान्यांचा चेहरा शरद सोनवणे होता आहे आणि राहणार, होता आहे आणि राहणार. तुमचा चेहरा आहे हा, तुमचा सन्मान आहे, तुमचा स्वाभिमान आहे. मध्यस्थीची गरज कधी नव्हती, लागलीच नाही आजपर्यंत.
आमचा संतोष भावने पण बोलला, आपले पाय जमिनीवर पाहिजे, कार्यकर्ते जमिनीवरच आहे. गेल्या दोन हजार नऊ ची पहिली तिकीट शरद सोनवणेला आली आणि ती गेली, पाय जमिनीवरच होते. चौदाला आमदार झालो. महाराष्ट्राचा सगळ्यात जास्त विकासाचं काम या तालुक्याने पाहिलं, पण तरी उठलो नाही, मातलो नाही, पाय जमिनीवर ठेवून काम केलं. आपला माणूस ही बिरदावली मिळव मिळवली समाजाने आपल्या भोवती. कोण आहे नशीबवान? आता तर अजून दोन तीन वाढल्या. संघर्ष योद्धा अजून एक नवीन ऍड झालं, केलं ना संघर्ष. या मलगंगेच्या साक्षीने चप्पल सोडली, घातली नाही, पायाला चटके होते.